सोशल मीडियावर मी व्हिडिओ पाडव्याच्या दिवशी टाकला. 1 मिलियन लोकांनी, 10 लाख लोकांनी बघितला व्हिडिओ. माझी जुनी आयडी चोरीला गेली. माझी नवीन आयडी आहे ओरिजिनल changlya 11.
चंगळ्याला कसं एवढं बोलायला येत नाही ना, बहसर आहे तो नाही का. माझी परिस्थिती लय नाजूक आहे, माझी शाळा शिकवायची पण आवपत नाही, मला नीट घर देखील राहायला नाही, तरी मी शाळा मुलांना 5वी 9वी 8वी अशी शिकवली. का आमची पण इच्छा आहे की चंगळ्याने नाही का बिग बॉस मध्ये जावं, अशी आमच्या आईबापाची इच्छा आहे.
मित्रांनो नमस्कार. चंगळ्या उर्फ शुभम हा एक साधा भोळा मुलगा आहे. यूट्यूबवर त्याचे व्हिडिओ हे फार प्रमाणात व्हायरल झाले. त्याचं कारण म्हणजे त्याचं एक साध्या भोळ्या पद्धतीत बनवलेले व्हिडिओ, त्याच्यामुळे तो जो आहे तो इंस्टाग्रामवरती व्हायरल झाला. मात्र याच चंगळ्याचं जे आहे ते वस्तुस्थितीनं जीवन कसं आहे, त्याच्या परिवाराचं वस्तुस्थितीनं जीवन कसं आहे, परिस्थिती काय आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, या सगळ्या गोष्टी आज या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. चंगळ्यासुद्धा साधा भोळा आहे आणि त्याची आईसुद्धा एकदम साधी आहे. अगदी साध्या घरातले हे सगळे माणसं अगदी साध्या भोळसरपणे जे आहे ते व्हिडिओ बनवून जे आहे ते लोकांच्या घरात सध्या घर करत आहेत. पाहूया चंगळ्याला नेमकं काय म्हणायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे शुभम माळवे. तुम्ही मला चंगळ्या म्हणून ओळखता. माझं वडील जागरण गोंधळ करतात. माझं मी सोशल मीडियावर व्हिडिओ काढतो. मला डवर वाजवायची आवड आहे, संबळ वाजवायची, म्हणजे सगळं मला बी जागरण गोंधळाचं मी करतो. पत्र पूजा डवर पूजा मान राखीला नातवजींचा आली विघ्न नातवारी छाय धरितो भक्तावरी. पाना फुलांनी बांधीला पार भक्त करीत जे जे कार नवस केला मनामध्ये नात पावले जनामध्ये जन लोकाशी पावशी भाव देखून घरलायचे बोला सवाय सर्जाचं चांग बोले. सोशल मीडियावर मी व्हिडिओ पाडव्याच्या दिवशी टाकला. 1 मिलियन लोकांनी, 10 लाख लोकांनी बघितला व्हिडिओ. माझं मूळ गाव वीर आहे. मी डिकसळ, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या गावात राहिला आहे. माझी जुनी आयडी चोरीला गेली. माझी नवीन आयडी आहे ओरिजिनल changlya 11. तिलाच तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो, एवढं सांगणे. पुढं माझी इच्छा आहे तुमच्या सपोर्टमुळं सूरज चव्हाण कसा बिग बॉस मध्ये गेला तशी माझी इच्छा आहे आणि तुम्ही सपोर्ट कराल अशी मला पूर्ण गॅरंटी आहे. चंगळ्या बोले कू.
नमस्कार, मी त्याची आई बोलते. चंगळ्याला कसं एवढं बोलायला येत नाही ना, बहसर आहे तो, त्याच्यामुळे त्याला एवढं बोलायचं पण समजत नाही, म्हणून मी त्याच्याबद्दल आणि आमच्या घरातल्या विषयाबद्दल सांगते मी समजा, तर ऐका तुम्ही. त्याचं वडील आहे ना जागरण गोंधळ आमचा व्यवसाय आहे, जागरण गोंधळ करतात आणि गावंड्याच्या हाताखाली कामाला जातात ती, आणि मी रानात खुरपाय पण जाते, टमाटे तोडायला ह्याला जाते, परत स्वयंपाकाच्या कामाला जाते आणि जोगव्याला पण जाते. माझं वार आहे देवीचं, मग मी जोगव्याला पण जाते नाही का. माझी परिस्थिती लय नाजूक आहे, माझी शाळा शिकवायची पण आवपत नाही, मला नीट घर देखील राहायला नाही, तरी मी शाळा मुलांना 5वी 9वी 8वी अशी शिकवली. मग आमची परिस्थिती लय नाजूक आहे, मला नीट घर नाही. ज्यावेळेस तुम्ही बघताल ना आमची परिस्थिती काय आहे तेव्हाच तुम्हाला सत्य कळेल काय आहे ते. ती पहिली आयडी आहे ना changlya 8 म्हणून, ती आयडी माझी गेली, म्हणजे चोरीला गेली नाही का. मी कोणाचं नाव घेत नाही काय नाही, पण आता ही changlya 11 म्हणून जी आयडी काढली तर ह्यालाच तुम्ही असं पहिल्या आयडीला कसं प्रेम दिलं तसं ह्या आयडीला पण प्रेम द्या आणि फॉलोअर्स करत राहावा नाही का. त्याचे वडील पण जागरण गोंधळ पहिले करत होते, पण ते जसं लहान असताना असं चिंचुका गुंतला होता त्यांच्या नाही का घशात, तर ती ऑपरेशन केल्यामुळे त्यांचा आवाज थोडासा बारीक झालाय. मग ते आता जागरण गोंधळ पण करत नाही, ते पण नुसतं गावंड्याच्या हाताखाली जातात आणि तेवढाच काम असं उद्योग करतात आणि पुण्याला आरत्या येते तेवढ्या आरत्या करतात, बस एवढंच काम आहे त्यांना. आणि आमचं दोघं, आम्ही दोघं नवरा बायको कष्ट करतो तेव्हा आम्ही खातो. दादा टायगर ग्रुप आलं त्यांनी आम्हाला बोलावलं, परत शिवरीवाडा नाना म्हणून म्हणतात त्यांना, त्यांनी आम्हाला बोलावलं. सोमिया ताई त्यांनी आम्हाला बोलावलं, त्यांना चंगळ्या खूप बोल शर्ट दिलं 3 आणि त्यांनी चांगलं असं प्रेम दिलं. पहिला हिडवा आम्ही नाही का पाडव्या दिवशी काढला त्याचा आणि तो खूप लोकांनी बघितला आणि व्हायरस पण झाला आणि 10,000 लोकांनी बघितला, त्याला फॉलोअर्स चांगलं झालं नाही का. पहिल्या आयडीला जसं प्रेम दिलं तसं या आयडीलाच प्रेम द्या आणि कुणाला नाही का असं ओपनिंग बिपनिंगचं असेल तर मला बोलवा नाही का, आम्हाला मेसेज करा मोबाईलवर आणि मी त्याला जिथं असेल तिथे मी घेऊन येईन. आमचं नाही का जसं सूरज चव्हाणाला नाही का तुम्ही सपोर्ट केला, हे केलं, गरीब घराण्यातला मुलगा आहे सूरज चव्हाण, तसं पण आमचा चंगळ्या पण गरीब घराण्यातलाच आहे. तुम्ही असा सपोर्ट करा नाही का. आमची पण इच्छा आहे की चंगळ्याने नाही का बिग बॉस मध्ये जावं अशी आमच्या आईबापाची इच्छा आहे. जसं तुम्ही नाही का त्या आयडीला पहिला प्रेम दिलं तसं या आयडीला पण प्रेम द्या आणि असंच आमचा चंगळ्या पुढे जाऊ द्या बिग बॉक्स मध्ये, एवढीच माझी अपेक्षा आहे नाही का. त्याचं एक अक्षय गरडनी गाणं नाही का चंगळ्या बोले खूप काढलं, त्यांनी पण चांगला सपोर्ट दिला, हे केलं. तसंच तुम्ही नाही का आता दुसरं एक गाणं येणार आहे त्याचं, चंगळ्यावरूनच गाणं येणार आहे. त्या पण गाणं जसं त्या पहिल्या गाण्याला प्रेम दिलं तसं ह्या पण गाण्याला प्रेम द्या, एवढीच माझी विनंती.